व्यसन खूप आहे दारूच किंवा पती किंवा पत्नी किंवा कोणीही असेल एखाद्या गोष्टींमध्ये खूप त्याच्या मागे लागलेलं आहे तर आयुर्वेद आणि वनस्पती शास्त्रामध्ये एक सुंदरसा नुक्का सांगितला म्हणजे औदुंबर जल औदुंबर जल हे तुम्हाला इझिली मार्केटमध्ये मिळतं औदुंबर जल हे शरीरामध्ये वनस्पती शास्त्रानुसार आभाचक्रांवर काम करतं व्यसना व्यसन कमी करण्याचं काम करतं म्हणून मी महिलांना सगळ्यांना सांगू इच्छितो की जर तुम्हाला जर कुठे औदुंबर जर्जर जर मिळालं कुठे म्हणजे सगळ्या आयुर्वेदिक स्टोअर्स मध्ये इझिली मिळतं साधारणतः अडीचशे तीनशे मिली तुम्हाला चारशे पाचशे रुपयामध्ये ते इझिली मिळतं पाण्यामध्ये टाकून आपणही पिल आणि समोरच्या व्यक्तीला जरी दिलं तर त्याच्या स्वभावात बदल होतो किती टाकायचं सर थेम साधारण नाही थेम अजिबात नाही साधारणतः पाच लिटर मध्ये साधारणतः शंभर मिली ओके हे प्रमाण तुम्ही केलं त्याचे नो साईड इफेक्ट त्याला चव नाहीये कारण की वनस्पती शास्त्रामध्ये जलम तीर्थो यदार्थे पुरुष सुक्तो हा जगत उद्धोरणम कलाक्षार्थम शरीर उपतो न इथे पुरुष सुखाचा उपयोग केलेला आहे पुरुषांचा काही प्रॉब्लेम असेल मग तो कुठलाही असो वंधत्व आला असेल दारू पीत असेल कुठलं व्यसन लागलं ला असेल जुगार खेळत असेल स्वभाव अत्यंत खराब झालेला असेल ना एवढं काही करण्यापेक्षा तुम्ही घरामध्ये औदुंबर जल आणून ठेवा त्यांनाही ज्ञान आपणही घ्या त्याची कुठलीही चवच नाहीये मुळात म्हणजे याच्याने एक तर स्वभावात बदल होतो आणि बघा व्यसन कमी करण्यासाठी सगळ्यात महत्वाचे आहे स्वभाव परिवर्तन होणं गरजेचं आहे बरोबर पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी युट्यूबवर जाऊन बँटर विथ चेतन सर्च करा